हनुमंतखेडा शिवारामध्ये भीषण आगीमुळे 40 ते 45 एकर ऊस जळून खाक, शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान. जाफराबाद तालुक्यातील हनुमंतखेडा शिवारातील गट क्रमांक 16 आणि 13मधील ऊसाला अचानक लागलेल्या शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12 ते 1 वाजेच्या सुमारास घडली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं सांगण्यात आलंय. खरीप हंगामात सोयाबीन, कापसाचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आधीच चिंताग्रस्त असताना त्यात आता 40 ते 45 एकर क्षेत्रावर असलेल्या ऊसाला आग लागल्याने ऊस पूर्णतः जळून गेलाय. त्यामुळे या शेतकऱ्यावर पुन्हा एक मोठे नुकसान डोक्यावर आलंय. हनुमंतखेडा शिवारातील गट क्रमांक 16 आणि 13मधील शरद भोपळे, पंढरीनाथ तुकाराम भोपळे, भगवान बापूराव भोपळे, अण्णा बापूराव भोपळे, अंबादास गिरजाजी भोपळे, लिंबाजी विठोबा भोपळे, विजय प्रल्हाद भोपळे, सचिन राजेंद्र भोपळे, विशाल अंकुश भोपळे, शिवाजी रामराव भोपळे, शिवाजी शेषराव भोपळे या शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय. आग लागल्यामुळे 40 ते 45 एकर क्षेत्रावरचा ऊस जळून खाक झालाय. त्यामुळे शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालंय. सदरील शेतातून विद्युत वाहिनीची तार गेली आहे. त्यात अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने उभ्या ऊसाला आग लागल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. या आगीने एकदम रौद्ररूप धारण केलं होतं. ते पाहून परिसरातील शेतकऱ्यांनी आग विझविण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे आगीत ऊस जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी या ठिकाणी उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी केली आहे.